जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. TET परीक्षा अर्थात महा TET परीक्षेचं जे काही आयोजन सध्या बघा करण्यात आलं होतं, त्याची जी परीक्षा आहे तर ती 10/11/2024ला सध्या उमेदवारांनी दिलेली आहे. आता त्याच्यामध्ये जे प्रविष्ट असणारे उमेदवारची संख्या जर बघितली आपण तर ती लाखोच्या घरात त्या ठिकाणी आहे. आता त्यापैकी जे काही क्वालिफाय झालेले आहे तर ते देखील मोठ्या प्रमाणात सध्या क्वालिफाय झालेले उमेदवार आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सध्या एकच प्रश्न होता उमेदवारांचा, जो काही TET qualify झालेले उमेदवार आहे तर त्यांचं जे प्रमाणपत्र आहे, मूळ प्रमाणपत्र, तर ते सध्या बघा या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि त्या अनुषंगाने जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने प्रसिद्धीपत्रक देखील सध्या या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या काही सूचना आहेत तर त्या सूचना बघा देण्यात आल्या आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की TET परीक्षा या ठिकाणी तुम्ही जी काही दिलेली आहे, जेव्हा तुम्ही अर्ज त्या ठिकाणी करत होता तर त्या अर्जामध्ये जी सध्या तुमची शैक्षणिक माहिती असेल, जात प्रवर्गाची माहिती असेल किंवा इतर ज्या समांतर आरक्षणाची माहिती असेल तर ती त्या ठिकाणी बघा नमूद केली आहे. आता TET प्रमाणपत्र जे आहे तर ते TET प्रमाणपत्र तुम्हाला तुमचा जो काही अर्ज सध्या भरला होता तर त्या अर्जानुसार जी माहिती तुम्ही त्या ठिकाणी फिलअप केली होती तर त्या माहितीचं त्या ठिकाणी तुम्हाला जे काही सत्यप्रती असेल म्हणजे मूळ जे काही प्रमाणपत्र असेल तर ते त्या ठिकाणी बघा सादर करायला पडेल, ज्या ठिकाणी तुम्हाला प्रमाणपत्र सध्या दिलं जाईल त्या ठिकाणी. आता नेमके ते डॉक्युमेंट कोणकोणते असणार आहे तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी आयुक्तांच्या वतीने एक महत्त्वाचं पत्र देखील सध्या आत्ताच्या घडीला इश्यू करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने देखील माहिती घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी ही जी काही प्रसिद्धीपत्रक आहे तर हे तुम्ही बघितलं असेल तर हे तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतो. हे प्रसिद्धीपत्रक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलं होतं. आता ह्याच्यामध्ये परीक्षा कधी झाली त्याचा देखील उल्लेख आहे. परीक्षा जी आहे तर ती 10/11/2024 रोजी सध्या घेण्यात आली होती. त्याच्यामध्ये पहिला पेपर आहे 1 ते 5 संदर्भात, त्यानंतर दुसरा पेपर 6 ते 8 संदर्भात. तर ह्याचा जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या 14/2/2025 रोजी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सध्या संकेतस्थळावर ह्या ठिकाणी जाहीर करण्यात आला होता. आता ऑनलाईन निकाल संपूर्ण उमेदवारांनी बघितला आहे. त्याच्यामध्ये जे उमेदवार क्वालिफाय झाले, आता त्या क्वालिफाय झालेल्या उमेदवारांचं जे सध्या TET पासिंगचं प्रमाणपत्र असेल, गुणपत्रक असेल तर ते तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी सूचना आहे की सदर जे काही पात्र उमेदवारांचं पात्रता प्रमाणपत्र त्या त्या जिल्ह्याच्या शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद किंवा शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांच्या कार्यालयाकडे हस्तपोहोच देण्यात त्या ठिकाणी आलेलं आहे. आता हे जे संपूर्ण जे सध्या प्रमाणपत्र आहे पात्रता झालेले उमेदवारांचं, तर त्यांचं प्रमाणपत्र या ठिकाणी संपूर्ण जे काही जिल्हा परिषद आहे त्यांचं त्या ठिकाणी शिक्षण अधिकारी कार्यालय आहे तर तेथे सध्या बघा पोचलेलं आहे. ज्यांचं मुंबई संदर्भात होते, उत्तर दक्षिण पश्चिम, तर त्यांच्या जे काही प्रमाणपत्र आहे तर ते सध्या शिक्षण निरीक्षक जे काही मुंबई आहे तर त्यांच्याकडे त्या ठिकाणी पोचलेलं आहे. आता हे जे प्रमाणपत्र आहे तर हे प्रमाणपत्र प्रत्यक्ष उमेदवाराला कधीपासून सध्या बघा त्या ठिकाणी वाटप ते होणार आहे आणि तुम्हाला कधी मिळणार आहे, तर त्या अनुषंगाने इथं जी माहिती आहे तर ती माहिती इथं बघा दिलेली आहे. आता हे जे प्रमाणपत्र आहे महाराष्ट्र शिक्षक परीक्षा जी आहे म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET परीक्षा, तर त्यांचं जे प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र उमेदवारांच्या वाटपाचे जे सध्या बघा या ठिकाणी नियोजन आहे उमेदवारांच्या प्रमाणपत्राच्या वाटपाचं, तर ते आहे 1 तारखेपासून म्हणजे 1/9/2025 ते 8/9/2025, म्हणजे एकूण 8 दिवसामध्ये ह्या ठिकाणी जे काही वेळापत्रक आहे, कार्यक्रम आहे तर तो सध्या इथं होणार आहे. आता ह्याच्यामध्ये तर नेमकी प्रमाणपत्र तुम्ही कुठं घ्यायला जायचं आहे तर त्या अनुषंगाने देखील इथं नमूद करण्यात आलं आहे, कारण बरेचसे उमेदवार जे आहे तर ते सध्या स्वतःचा जो काही मूळ जिल्हा आहे म्हणजे तुमचा जो रहिवासी जिल्हा आहे, तुमचे जे डॉक्युमेंट तुमच्या ह्या ठिकाणी बघा स्थानिक जिल्ह्याचं असेल, परंतु तुम्ही जे परीक्षा आहे तर ती तुम्ही परीक्षा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दिलेली आहे, बरोबर. आता एखादा उमेदवार सध्या धुळे जिल्ह्याचा तो प्रॉपर आहे, बरोबर, परंतु काही कामानिमित्त किंवा काही शैक्षणिक कामानिमित्त तो दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सध्या बघा स्थायिक झालेला आहे आणि दुसऱ्या जिल्ह्यामधून त्यांनी परीक्षा दिली आहे, बरोबर. आता समजा धुळे जिल्ह्याचा उमेदवार नाशिक जिल्ह्यामध्ये जर परीक्षा दिली असेल तर त्यांनी ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा दिली तर त्या जिल्ह्याच्या या ठिकाणी जिल्हा परिषदचे शिक्षण विभागामध्ये तुमचं जे प्रमाणपत्र आहे तर ते सध्या त्या ठिकाणी मिळणार आहे. तर हे देखील लक्षात घ्या, कारण ह्या ठिकाणी जी काही सूचना आहे तर ती सूचना देखील देण्यात आली आणि बरेचसे उमेदवार विचारणा देखील करत होते की आमचं जे प्रमाणपत्र आहे तर ते नेमकं कुठं मिळणार आहे, आमचं जे डॉक्युमेंटनुसार जो जिल्हा दिला आहे त्या ठिकाणी मिळणार का नेमकं परीक्षा ज्या जिल्ह्यामध्ये दिली त्या ठिकाणी मिळणार, तर त्यासाठी इथं क्लेरिफिकेशन आहे. तर जे सध्या ह्या ठिकाणी बघा इथं लिहिलेलं आहे की मूळ कागदपत्रासह ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली तेथील जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी प्राथमिक किंवा शिक्षण जे काही निरीक्षक मुंबई असेल, उत्तर दक्षिण पश्चिम यांच्या कार्यालयाशी स्वतः संपर्क साधून आपले प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यायचे, बरोबर. म्हणजे इथे जर समजा तुम्ही मुंबई साईडचे असाल आणि मुंबई साईडमध्ये तुम्ही एक्झाम दिली असेल तर जे काही शिक्षण निरीक्षक मुंबई असेल त्यांचं कार्यालय उत्तर दक्षिण पश्चिम ठिकाणी सध्या आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी बघा तुम्ही जी परीक्षा दिली आहे तर ती परीक्षा कोणत्या जिल्ह्यात दिली आहे त्या जिल्ह्याच्या ठिकाणी सध्या तुम्ही तो प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यायची आहे. आणि काही जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांनी ज्या जिल्ह्यामध्ये सध्या बघा परीक्षा दिली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तर ह्या संदर्भात तुम्हाला क्लेरिफिकेशन झालं असेल, म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा दिली आहे त्या जिल्ह्याच्या जी काही जिल्हा परिषद असेल तर त्या ठिकाणी शिक्षण विभागामध्ये तुम्हाला संपर्क साधायचा आहे, प्रत्यक्ष तेथे जायचं आहे, बरोबर, प्रमाणपत्र मिळवण्यासाठी. आणि ते कधी जायचं आहे तर ते 1/9/2025 ते 8/9/2025 असा जो काही शेड्यूल आहे तर तो शेड्यूल आहे, बरोबर. तर हे एक लक्षात घ्या. आता सर्वात महत्त्वाचं त्या ठिकाणी तुमचं जे प्रमाणपत्र आहे तर ते तुम्हाला बघा त्या ठिकाणी डायरेक्ट तुमच्याकडे ते देणार नाही, तर तिथं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या होणार आहे, बरोबर, DV होणार आहे. आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते पत्र देखील दाखवतो तुम्हाला. आता ह्या ठिकाणी बघा आयुक्त महोदयांनी हे पत्र आहे तर हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुमचं जे काही डॉक्युमेंट आहे म्हणजे DV आहे तर तो DV होणार आहे. त्याच्यामध्ये कोणते सध्या बघा तुम्हाला कागदपत्र महत्त्वाचे असणार आहे तर त्याची लिस्ट देखील देण्यात आली, तर ते तुम्हाला ह्या ठिकाणी बघा पुढे सांगतो. आता हे जे पत्र आहे तर हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. ह्याच्यामध्ये प्रमाणपत्र वितरण करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे ज्या सूचना आहे तर त्या सूचना संबंधित अधिकारी वर्गांना देण्यात आल्या. आता हे पत्र सध्या आमच्याकडे आलेलं आहे तर हे सध्या तुम्हाला दाखवतोय. आता ह्याच्यामध्ये जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांनी नेमकी कोणती डॉक्युमेंट सध्या सोबत घेऊन जायची आणि संपूर्ण डॉक्युमेंट तुमचे ओरिजिनल त्या ठिकाणी बघा असायला पाहिजे. आता ह्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे उमेदवारांनी खालील कागदपत्रे व प्रमाणपत्र यांच्या प्रती घेऊन महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रमाणपत्र घेण्यासाठी उपस्थित राहणे आवश्यक आहे. म्हणजे जो उमेदवार आहे तर तो उमेदवार ज्यांनी परीक्षा दिली तर तो उमेदवार तिथं उपस्थित पाहिजे, कारण त्या ठिकाणी तुमची जी काही सिग्नेचर आहे तर ती सिग्नेचर बघा त्यांच्यासमोर तिथं घेतली जाणार आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचे डॉक्युमेंट जे आहे तर ते डॉक्युमेंट नेमके कोणते लागणार, तर सर्वात पहिले बघा तुम्हाला महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचं जे काही प्रवेशपत्र आहे म्हणजे हॉल तिकीट आहे तर ते हॉल तिकीटची प्रत लागणार आहे. आता ही जी प्रत आहे तर ही प्रत तुम्ही सांभाळून ठेवली असेल, कारण पुढे तुमचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बघा अशा पद्धतीने होणार होतं. तर ज्या उमेदवारांकडे नसेल तर त्यांनी कमेंट करा नेमकं ते तुम्हाला कुठं मिळेल त्या संदर्भात पुढे तुम्हाला गाईड केलं जाईल. तर तुमच्याकडे हॉल तिकीट आहे तर तो हॉल तिकीट बघा असायला पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा गुणपत्रिका जी काही प्रत आहे तर ती प्रत सध्या बघा संबंधित जी काही अधिकारी वर्ग असेल तर ते तुम्हाला ह्या ठिकाणी गुणपत्रिका त्या ठिकाणी देतील, बरोबर. त्यानंतर बघा तुमच्याकडे DTEd उत्तीर्ण गुणपत्रक व प्रमाणपत्र अथवा तुम्ही जर B.Ed ह्या ठिकाणी B.Edच्या पात्रतेनुसार परीक्षा दिली असेल तर B.Edचं उत्तीर्ण प्रमाणपत्र आणि गुणपत्रक हे दोन्ही गोष्टी तुमच्याकडे त्या ठिकाणी असायला पाहिजे, बरोबर. तर हे एक लक्षात घ्या. त्यानंतर जे काही आरक्षणाच्या अनुषंगाने तुम्ही जर बघा प्रवर्गामध्ये आरक्षण ह्या ठिकाणी घेतलं असेल, तुम्ही SC असाल, ST असाल, OBC असाल, EWS असाल किंवा इतर कोणतंही तुम्ही जे काही प्रमाणपत्र असेल ह्या कॅटेगरी संदर्भात तर ते तुम्हाला जात प्रमाणपत्र सध्या बघा इथं लागणार आहे. ज्या प्रवर्गाला जात प्रमाणपत्र आवश्यक आहे तर त्या प्रवर्गाचं त्या ठिकाणी तुमचं जात प्रमाणपत्र म्हणजे जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे तर तेच तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर समांतर आरक्षणामध्ये जर तुम्ही सध्या बघा दिव्यांग उमेदवार असाल, दिव्यांग बंधू असाल तर जे काही दिव्यांगाचे प्रमाणपत्र आहे तर ते त्या ठिकाणी तुम्हाला सादर करायला पडेल. त्यानंतर दुसरं समांतर आरक्षण आहे, माजी सैनिक असल्यास त्या संदर्भात जो काही पुरावा असेल तर तो तुम्हाला तिथं बघा सादर करायला पडेल. त्यानंतर बघा इथं एक ओळखीचं जो काही पुरावा आहे, ओळखपत्र आहे, तर त्या ओळखपत्रामध्ये ह्यापैकी तुमच्याकडे कोणतंही एक असेल, म्हणजे आधार कार्ड असेल किंवा पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन, निवडणूक ओळखपत्र, ह्यापैकी कोणतंही तुमच्याकडे या ठिकाणी जे काही एक तरी तुमच्याकडे असायला पाहिजे. तर हे ओळखपत्र सध्या बघा इथं तुमचं असणार आहे. तर हे संपूर्ण ज्या काही 7 ते 8 जे काही सध्या बघा डॉक्युमेंट आहे, तर हे डॉक्युमेंट तुमच्याकडे कंपल्सरी तिथं असणं गरजेचं आहे. तेव्हा तुम्हाला जे काही गुणपत्रक आहे तर ते गुणपत्रक प्रमाणपत्र त्या ठिकाणी बाय हँड तिथं मिळणार आहे. तर हे सर्व बघा ते जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे तर हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, बरोबर. याच्यामध्ये या ठिकाणी हॉल तिकीट, त्यानंतर जे काही शैक्षणिक प्रमाणपत्र आहे, गुणपत्रक आहे, आरक्षणाच्या अनुषंगाने बघा प्रमाणपत्र, समांतर आरक्षणाचा तुम्ही लाभ घेतला असेल तर त्याचं प्रमाणपत्र आणि या ठिकाणी ओळखीचा पुरावा, एवढे जे काही प्रमाणपत्र आहे तर ते सध्या बघा लागणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे दुसरे प्रमाणपत्र असेल तर ते देखील सध्या बघा घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी जर मागण्यात आले तर ते तुम्ही तिथं सादर करू शकतात. एकंदरीत तुमचं जे काही फॉर्म भरलं आहे त्या फॉर्ममध्ये जी जी माहिती तुम्ही दिलेली आहे त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही कागदपत्र असेल तर ते तुम्ही एक प्रकारे रेडी ठेवा, बरोबर. आता ह्याच्यामध्ये तुमचं जी काही उपस्थिती आहे, नेमकं कशा पद्धतीने तुमचं जे काही प्रमाणपत्र आहे तर ते तुमच्याकडे हँडओव्हर होणार. तर इथं बघा एक महत्त्वाची सूचना आहे, तर ती म्हणजे सध्या जे काही प्रमाणपत्र आहे, बरोबर, TETचं प्रमाणपत्र, तर ते संबंधित जे काही उमेदवाराला वितरित करताना प्रमाणपत्राच्या मागील पृष्ठावर संबंधित विद्यार्थ्याने शिक्षण अधिकारी प्राथमिक किंवा शिक्षण निरीक्षक मुंबई यांच्या समक्ष स्वाक्षरी करणे ह्या ठिकाणी बघा आवश्यक असणार आहे. आणि त्यानुसार स्वाक्षरी घेऊन जे काही संबंधित प्रमाणपत्राची खात्री करून शिक्षण अधिकारी प्राथमिक आणि जे काही शिक्षण निरीक्षक मुंबई यांनी प्रमाणपत्र त्या ठिकाणी बघा वितरित करण्यासंदर्भात ज्या सूचना आहेत तर त्या सूचना इथं देण्यात आल्या आहे. म्हणजे तुमची त्या ठिकाणी स्वाक्षरी जी आहे, सिग्नेचर, तर ती प्रमाणपत्र तुमच्याकडे हँडओव्हर करताना सध्या तिथं होणार आहे. तर हे देखील लक्षात घ्या. आपलं प्रमाणपत्र आहे तर ते व्यवस्थित तुम्ही चेक करून घ्या. तुमचं ऑनलाईन जे सध्या मार्क आहे, बरोबर, आणि प्रमाणपत्रामधले मार्क त्याच्यामध्ये तफावत तर नाही ना, तर ते तुम्ही स्वतः त्या ठिकाणी बघा क्रॉस व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. तुमचं नाव वगैरे असेल संपूर्ण माहिती व्यवस्थित बघा बघून घ्यायची आहे. त्यानंतर सिग्नेचर वगैरे करून तुमचं जे प्रमाणपत्र आहे तर ते तुम्ही स्वतः घेऊन घ्यायचं आहे. तर सध्या हे एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. आता ह्या अनुषंगाने तुमची जी काही तयारी असेल तर ती तयारी करून ठेवा. नक्की या ठिकाणी पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही लवकरच या ठिकाणी होईल. साधारण 1 तारखेपासून जे काही प्रमाणपत्र वाटपाच्या अनुषंगाने या ठिकाणी शेड्यूल आहे आणि त्यानुसार तुम्ही ज्या ठिकाणी बघा परीक्षा दिली असेल तर त्या जिल्हा परिषदला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला जे काही तुमचं प्रमाणपत्र असेल तर ते लवकरात लवकर ह्या दरम्यान सध्या बघा प्राप्त होईल. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. ह्या संदर्भात काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर सध्या ह्या एक महत्त्वाच्या TET प्रमाणपत्राच्या अनुषंगाने सूचना होत्या. तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, ते जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी आपण देत राहू. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.